विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण घातांक या घटकावर आधारित काही उदाहरणे स्पष्टीकरणाचं पाहतोय. खरं तर हे उदाहरण जे आहे ते वर्ग वर्गमूळ या चॅप्टरमध्ये आपण पाहिलेल्या नमुन्याचंच आहे. परत सरावासाठी आपण हे उदाहरण घेतलेलं आहे. उदाहरण वाचतोय. एका शाळेत राष्ट्रगीतासाठी मुली उभ्या होत्या किंवा आहेत एका रांगेत, जेवढ्या मुली आहेत तेवढ्याच रांगा केल्या. म्हणजे एका रांगेत मुलींची संख्या जेवढी आहे, समजा एका रांगेत पाच मुली असतील तर रांगा सुद्धा किती केलेत, पाच केलेत. म्हणजे एकूण मुलींची संख्या ही पूर्ण वर्ग संख्या असणार आहे. पण आता कोणत्या संख्येचा वर्ग काढायचा पुढच्या माहितीवर बघूया आपण. निलिमा ही पंधरावी विद्यार्थिनी आहे. जी म्हणते, निलिमा एका रांगेतली पंधरावी विद्यार्थिनी आहे, ती म्हणते मी मध्यभागी उभी आहे. म्हणजे निलिमा मध्यभागी उभी आहे. निलिमाच्या माग चौदा आणि पुढे सुद्धा चौदा मुली असणार आहेत आणि निलिमा ही पंधरावी असणार आहे मागून पुढून मध्ये. अशा पद्धतीनं तर राष्ट्रगीतासाठी एकूण किती मुली उभ्या आहेत. आता आपण एकूण रांगा एक मानू आणि एकूण मुली सुद्धा तेवढ्याच असणार आहेत. एकूण मुली एका रांगेतील मुली, एकूण म्हणण्यापेक्षा आपण एका रांगेतील मुली म्हणूया. एका रांगेतील मुली ची संख्या किती असेल, एक्सच असेल. परंतु इथं निलिमाच्या माहितीवरून आपल्याला त्या रांगेत मुली किती आहेत ते काढता येते. मुलींची संख्या निलिमाला सांगितल्याप्रमाणे निलिमाचा नंबर पंधरावा आहे, मधला आहे, म्हणजे निलिमाच्या पाठीमागे चौदा आणि पुढे चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि निलिमा एक, अशा एका रांगेत मुलींची संख्या किती झाली, एकोणतीस झाली. आणि रांगा पण किती झाल्या, एकोणतीस झाल्या. म्हणजे एकोणतीस गुणिले एकोणतीस आपण मुलींची संख्या काढू शकतो. नऊ नऊ एक्क्याऐंशी आठ गेले, नऊ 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 दोन अठरा आठ सव्वीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, यांची बेरीज आठ आणि सहा चौदा, आठची गेली एक, पाच आणि तीन आठ, आठशे एक्केचाळीस. एकोणतीसचा वर्ग आहे आठशे एक्केचाळीस. जर इथं एकोणतीस समजल्या समजल्या आपला वर्ग पाठ असतील तर खालची क्रियाचा वेळ वाचतो आणि अशा पद्धतीने पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक असेल. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक शाब्दिक उदाहरण आपल्या समोर आहे. आईने रांगोळी काढताना एका ओळीत चार टिपके काढले, तेवढ्याच ओळी काढून सर्व टिपके जोडले. एका ओळीत चार टिपके काढले आणि ओळी पण किती आहेत, चार आहेत. ते सर्व टिपके जोडले आणि चौरस तयार केले व प्रत्येक चौरसात प्रत्येकी एक पंक्ती ठेवली, तर आईने किती पंक्त्या वापरल्या असा प्रश्न आहे. तर चार टिपके आणि चार ओळी, चार गुणिले चार सोळा असं जर उत्तर काढलं तर तुमची नक्कीच दांडी उडणार आहे.
त्यासाठी आपल्याला कन्सेप्ट माहित पाहिजे. चार टिपके जोडल्यानंतर बघा किती चौरस होत आहेत, एक दोन तीन आणि चार, आणि ओळी पण चार, एक दोन तीन चार, ओळी चार होणार आहेत, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि चार, आणि हे टिपके जोडलेत आणि चौरस तयार केलेत तर नऊ चौरस झाले. इथं प्रत्येक ठिकाणी एक पंक्ती, याप्रमाणे नऊ उत्तर येणार आहे. ज्यावेळेस चार टिपके जोडतो त्यावेळेस किती घरं होतात, तीन घरं होतात, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. ज्यावेळेस आपण टिपकेची संख्येपेक्षा एक न कमी याप्रमाणे घरं होणार आहे हे लक्षात घेऊन इथं तीन चौरस होणार आणि तीनचा वर्ग नऊ याप्रमाणे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. खूप सोपा आहे, गणिती क्रिया करायची कुठलीही आवश्यकता नाही. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक नवीन वेगळा नमुना थोडासा. आकडे जास्त दिसले की आपण गणिताला शक्यतो घाबरतो, घाबरायचं नाही. आपण शिकलेले जे नियम आहेत ते नियम याला कसे अप्लाय होतात हे पाहायचं आहे. इथं बघा कंसात वर्गमुळात एक्स दिले आणि त्याचा दोनशे तीन घात आहे. इथंही तसंच आहे, कंसात वर्गमुळात एक्स आहे त्याचा एकशे तीन घात आहे. म्हणजे घातांकित संख्येमध्ये पाया हा आपल्याला इथं लक्षात येतोय की वर्गमुळात एक्स हा पाया आहे आणि या दोन संख्येमध्ये गुणाकार आहे. ज्यावेळेस असा असेल त्यावेळेस आपण काय करतो, घातांकित संख्येचा पाया समान असेल आणि घातांकित संख्येमध्ये जर गुणाकार असेल तर घातांकाची काय करतो, बेरीज करतो. दोन छेद तीन अधिक एक छेद तीन म्हणजे इथं या अपूर्णांकाच्या स्वरूपात असलेला जो घात आहे त्याचा छेद तीन आहे, म्हणजे अंशाची सरळ बेरीज येणार आहे, ती बेरीज येणार आहे तीन छेद तीन म्हणजेच तीन भागिले तीन एक. याचंच रूपांतर आपण असं लिहू शकतो मग वर्गमुळात एक्स कंसाचा पहिला घात, म्हणजे इथपर्यंत आपण सिम्प्लिफिकेशन इथं केलेलं आहे. आणि पुढे काय आहे, वर्गमुळात एक्स हे अधिक आहे, याप्रमाणे आपण अंशाचं सिम्प्लिफिकेशन आपल्या केलेलं आहे. वर्गमुळात एक्स कंसाचा पहिला घात हा लिहिला काय न लिहिला काय फरक पडत नाही. आता आपण छेदाचं सिम्प्लिफिकेशन करणार आहे. छेदाचं सुद्धा आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं, इथं हे अधिक आहे लक्षात घ्यावं लागेल. एक्स वर्गमुळात आणि त्याचा तीन छेद चौथा आणि इथंही वर्गमुळात एक्स त्याचा एक छेद चौथा. घातांकित संख्येचा पाया वर्गमुळात एक्स हा दोन्हीकडे समान आहे आणि त्याचा जो घात आहे तो एका ठिकाणी तीन छेद चार आहे आणि त्यांचा दोन्हीचा गुणाकार आहे, म्हणजेच आपल्याला त्यांची काय करावं लागणार आहे, बेरीज करावी लागणार आहे. बेरीज करताना आपल्याला लक्षात येतं की अपूर्णांकाची बेरीज आणि अपूर्णांकाचा छेद समान असेल तर अंशाची अंशाची बेरीज करतो. बेरीज झाली चार छेद चार, चारला चार गेले एक आलं. म्हणजे अंशाचं सिम्प्लिफिकेशन केलं तर आपण जे छेदाचं सिम्प्लिफिकेशन करतोय त्यात या पहिल्या दोन संख्येचं सिम्प्लिफिकेशन आपलं असं आलं की वर्गमुळात एक्स चा पहिला घात आणि पुढे आहे असं कॉमन अधिक एक्स. हे सोडवत असताना आपल्याला आता याची बेरीज वर्गमुळात एक्स अधिक वर्गमुळात एक्स छेद वर्गमुळात एक्स अधिक वर्गमुळात एक्स. समजा आपल्याला वेळ वाचवायचा असेल तर लक्षात येतं वरच्या दोन्ही टर्म आणि खालच्या दोन्ही टर्म सारख्या आहेत, दोन्हीमध्ये बेरजेची क्रिया आहे, ह्याला हे जाऊन एक येईल किंवा पायरी दुसरी पायरी आपण वाचत करतो तो अंशाची बेरीज येईल दोन वर्गमुळात एक्स आणि छेदाची पण त्याच पद्धतीने बेरीज येईल दोन वर्गमुळात एक्स, याला हे केलं उरलं एक आणि एक हा पर्याय या ठिकाणी दोन नंबरला दिलेला आहे आपल्याला की त्यामुळं या उदाहरणाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हा योग्य पर्याय असेल. विद्यार्थी मित्रांनो, घातांकाच्या नियमावर आधारित आणखीन एक थोडंसं अक्षरमालिकेच्या किंवा अक्षराच्या संदर्भातलं गणित आहे. आकडे बघितल्यानंतर थोडंसं डोळं गरगरायला होतंय, घाबरल्यासारखं होतंय, परंतु आपण शिकलेले जे घातांकाचे नियम आहे ते व्यवस्थित अप्लाय करत गेलं तर हे उदाहरण खूप सोपं आहे. बघूया कसं सोडवायचं. एक्सचा ए वा घात आणि परत कंसाचा बी वजा सी घात, त्यावेळेस आपण शिकलोय ए चा कंसात एम वा घात असेल आणि कंसाच्या बाहेर एन वा घात असेल तर या घातांकाचा गुणाकार होतो. त्या नियमाप्रमाणे आपण आता इथं एक्स चा ए बी वजा ए सी असा घात तयार होईल. पुढे गुणुले एक्स चा ए बी अधिक ए सी, चिन्हाकडे लक्ष द्या, गुणुले परत एक्स चा ए सी वजा ए बी हा घात तयार होईल. आता परत आपल्याला असं लक्षात येतं, घातांकित संख्या आहे तीन, त्यांचा गुणाकार आहे एक्स चा ए बी वजा हे काय आणि हे काय, आणि घातांकित संख्येचा पाया तिन्ही ठिकाणी एक्स आहे. आणि मग आपण जे शिकलो होतो ए चा एम वा गुणिले ए चा एन वा, घातांकित संख्या जर समान पाया समान असेल तर फक्त घातांकाची बेरीज होते. त्या पद्धतीने आपल्याला इथं सुद्धा तो नियम अप्लाय करायचा आहे आणि मग उत्तर आपल्याला सहज येणार आहे. बघूया कसं उत्तर येतंय. आणि ह्याची सगळ्याची व्हॅल्यू काय म्हणून दिली आपल्याला, एक्स वर्ग दिलेली आहे. तर बघूया एक्स हे ठेवलं आणि घातांकाची बेरीज करू, ए बी वजा ए सी अधिक ए बी अधिक ए सी अधिक ए सी वजा ए बी. आता इथं सॉरी इथं सी बी येईल किंवा बी सी येईल, इथलं पण चुकलंय, ए बी इथं बी सी असेल, ए बी बरोबर आहे, इथं बी सी अधिक ए सी वजा ए सी ला जाईल, अधिक बी सी वजा बी सी ला जाईल. आता उरलेल्या दोन टर्म आहेत आपल्याकडं, एक्स चा ए बी अधिक ए बी आणि ह्याची व्हॅल्यू आहे एक्स चा वर्ग. ह्याचाच पुढे सिम्प्लिफिकेशन असं होतंय, एक्स चा दोन ए बी बरोबर एक्स चा वर्ग. ज्यावेळेस घातांकी संख्या समान असतील, पाया समान असेल, त्यावेळेस घातांक सुद्धा समान असतात. दोन ए बी बरोबर दोन आलं. आपल्याला ए बी ची किंमत विचारली आहे म्हणून ए बी ला एकटं ठेवलं आणि हे दोन इकडं नेलं तर दोन भागिले दोन, याप्रमाणे ए बी ची किंमत आपल्याला पर्याय क्रमांक दोन एक ही येणार आहे. आता पाहिलेल्या उदाहरणाप्रमाणेच आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. थोडंसं दिसताना आकडे जास्त दिसत आहेत, आपलं डोळे गरगराला होत आहेत, पण आपण जे शिकलेले नियम आहेत ते इथं अप्लाय करायचे आहेत. ए चा एम वा घात आणि कंसाचा परत एन वा घात हा नियम पहिल्यांदा आपल्याला इथे दिसतोय, त्याप्रमाणे तो नियम आपण अप्लाय करूया आणि मग ते लिहून काढूया. एम पी न या क्यू ला गुणलं पी क्यू झालं, वजा ह्या पी न आर ला गुणलं पी आर झालं, गुणुल्याच्या चिन्हामधलं तसंच दिलं, परत एम लिहिलं, या क्यू न आर ला आणि क्यू न या पी ला गुणायचं आहे, तर आपण असं करूया, क्यू आर वजा पी क्यू, क्यू आर वजा पी क्यू किंवा क्यू पी, क्रम बदलला तरी काय अडचण येत नाही, गुणुले एम, इथं परत पी आर व वजा चिन्हासह क्यू आर अशा पद्धतीने लिहून काढलं. आता आपल्याला इथं परत असं दिसतं की घातांकी संख्या पाया समान आहे, घात वेगळे आहे, त्यावेळेस ए चा एम वा घात गुणिले ए चा एन वा घात हा जो नियम आहे तो इथं अप्लाय करून आपण लिहू शकतो. आणि ते लिहिण्यासाठी पुढची पायरी आपली अशी असेल, मग एम चा यांची बेरीज असणार आहे, पी क्यू वजा पी आर अधिक क्यू आर वजा पी क्यू अधिक पी आर वजा क्यू आर. आता इथं सजातीय पदांची क्रिया करायची असते, पी क्यू पी क्यू, हे पी क्यू धन आहे, हे पी क्यू ऋण आहे, त्यामुळे हे एकमेकाला जाणार. त्याच्यानंतर हे ऋण पी आर आहे, इकडे ऋण पी धन पी आर आहे, हे दोन्ही एकमेकाला जाणार. हे धन क्यू आर आहे आणि ऋण क्यू आर आहे, म्हणजे वर उरलं शून्य आणि मग यम चा शून्य घात किंवा कोणत्याही संख्येचा शून्य घात हा एक असतो. याप्रमाणे ह्या सगळ्याची व्हॅल्यू काय आली? पर्याय क्रमांक तीन एक आली. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घातांक या प्रकरणावर काही उदाहरणं पाहिले आहेत स्पष्टीकरणासह. आज आपण हा घातांक घटक संपवतोय. उद्यापासून उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दशांश अपूर्णांक व व्यवहार्य अपूर्णांक या घटकाला सुरुवात करणार आहोत. दशांश अपूर्णांक आणि व्यवहार्य अपूर्णांकातील काही बेसिक गोष्टी आपण सुरुवातीला समजून घेणार आणि त्याच्यानंतर स्पष्टीकरणासह उदाहरण सोडवून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.